मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात अनेक महत्त्वाची कार्ये केलेली आहेत आणि त्यांच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात जुलै महिन्यात घडलेल्या घटनांचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, 1 जुलै 1954 रोजी कामा हॉल, मुंबई येथे मुंबई प्रदेश अनुसूचित वर्ग महासंघाच्या सर्व प्रभाग समित्यांची बैठक झाली. या बैठकीत आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, समाजाची दिशाभूल करणाऱ्या नेत्यांवर बारीक नजर ठेवणे आवश्यक आहे. 2 जुलै 1939 रोजी एम.भट्ट हायस्कूल, मुंबई येथे टिचिंग सोसायटीच्या सभेला संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, दलित वर्गाच्या काही नेत्यांना चतुराईने त्यांच्या पक्षाविरुद्ध प्रोत्साहित करून काँग्रेस नेते दलित वर्गात फूट पाडण्याच्या कामात गुंतले आहेत. काँग्रेस नेते हरिजन नेत्यांना आनंदी करण्यात गुंतले आहेत. स्वतंत्र कामगार पक्षापासून दूर राहिलेला चांभार समुदाय विचार करतो की काँग्रेस त्यांची स्थिती सुधारेल, परंतु त्यांचा विश्वास चुकीचा आहे. 2 जुलै 1942 रोजी लॉर्ड वेव्हेल यांच्या एक्झिक्युटिव्ह कौन्सिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मजूर मंत्री पदावर नियुक्ती झाली. 3 जुलै 1851 रोजी चिपळूणकर वाडा, पुणे येथे महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुलींची शाळा सुरू केली. पहिल्या दिवशी या शाळेत 8 मुली दाखल झाल्या. मुलींसाठी असलेली ही भारतातील दुसरी औपचारिक शाळा होती. यापूर्वी ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा भिडेवाड्यात सुरू केली होती. 3 जुलै 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनहून मुंबईला परत आले.
4 जुलै 1925 रोजी जेधे यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याचा ठराव पुणे नगरपालिकेला पाठवला. 4 जुलै 1936 रोजी कोलंबोहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्री लोकनाथ यांनी पत्र पाठविले. 4 जुलै 1953 रोजी एका मुलाखतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये इंग्रजीच्या जागी इतर कोणतीही भारतीय भाषा वापरली जाऊ शकते असे मला वाटत नाही. ते पुढे म्हणाले की, आपण औरंगाबाद महाविद्यालयात हिंदी किंवा इतर कोणतीही प्रादेशिक भाषा शिकवण्याचे माध्यम करणार नाही. इंग्रजी हेच शिक्षणाचे माध्यम असेल. 5 जुलै 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राध्यापक पदाचा राजीनामा देऊन लॉ अँड इकॉनॉमिक्समधील शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला रवाना झाले. त्यासाठी प्राध्यापकाचे काम करीत असताना त्यांनी काही पैशाची बचत केली होती. कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज तसेच मित्रांकडून 5,000 रुपये कर्ज घेऊन बाबासाहेब अभ्यास पूर्ण करण्यासाठी लंडनला रवाना झाले. आपल्या अनुपस्थितीत मूकनायक पेपरच्या प्रकाशनाची जबाबदारी त्यांनी PN Butkar यांचेकडे सोपवली होती. 6 जुलै 1920 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शिवाजी वैदिक विद्यालय व वसतिगृह सुरू केले. 6 जुलै 1933 रोजी भारतीय संवैधानिक सुधार समितीच्या संयुक्त समितीसमोरील पुराव्यांचा पुनर्विचार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही साक्षीदारांची तपासणी केली. 7 जुलै 1947 रोजी भारताच्या स्वातंत्र्याच्या विधेयकावर आपले मत व्यक्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, भारताला दोन वसाहतीत विभागून काही सवलती दिल्या जाऊ शकतात, परंतु वसाहतींमध्ये फूट पाडण्याचे बीज पेरणे अजिबात व्यवहार्य नाही. इंग्रजांना या जगाच्या कोर्टासमोर उत्तर द्यावे लागेल.
8 जुलै 1933 रोजी भंडारा जिल्ह्यातील विहीगाव येथील अस्पृश्य समाजातील लोकांनी मेलेली जनावरे ओढण्याचे काम बंद केल्याच्या कारणाने सवर्णांकडून अत्याचाराची घटना घडली. 8 जुलै 1945 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. 10 जुलै 1887 रोजी महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपले मृत्यूपत्र केले. 10 जुलै 1932 रोजी मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्य परिषद संपन्न झाली. 10 जुलै 1945 रोजी बॉम्बे म्युनिसिपल वर्कर्स युनियनच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड करण्यात आली. 10 जुलै 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईहून दिल्लीला प्रयाण करताना विमानतळावर त्यांची मुलाखत घेतली गेली. मित्रांनो, दिल्ली येथे संपन्न झालेल्या नॅशनल डिफेन्स काउन्सिल म्हणजे राष्ट्रीय संरक्षण परिषदेच्या बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला गेले होते. 11 जुलै 1942 रोजी बाबासाहेब दिल्लीहून मुंबईला परत आले. 11 जुलै 1933 रोजी विदर्भातील गोंदिया येथील नेते कालीचरण नंदागवळी यांनी दलित फेडरेशनच्या आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 12 जुलै 1941 रोजी म्युनिसिपल कामगार संघाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणातून मार्गदर्शन केले. 12 जुलै 1942 रोजी स्वतंत्र कामगार पक्ष व मुंबई महानगरपालिका कामगार संघटनेचे नेते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अभिनंदन करण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. मुंबईच्या एम.भट्ट हायस्कूलमध्ये झालेल्या या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर केले की, मी या लढाईत कधीही आत्मसमर्पण करणार नाही. भारतातील कामगार वर्गाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी लढा देत राहील. 13 जुलै 1937 रोजी चाळीसगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले.
13 जुलै 1941 रोजी बॉम्बे म्युनिसिपल कामगार संघटनेची जहागीर हॉल, मुंबई येथे सभा संपन्न झाली. या सभेत मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, आपल्या हातात किती शक्ती आहे हे आपल्याला समजत नाही. आपली शक्ती ओळखा. ते पुढे म्हणाले, एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे आपल्या मुलामुलींना शिकवा. जे काम तुम्ही आज करत आहात तेच काम त्यांना पुन्हा करावं लागणार नाही याची काळजी घ्या. 14 जुलै 1940 रोजी भट्ट हायस्कूल, परळ, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एक सभा संपन्न झाली. जनता पत्रिका आणि भारत भूषण मुद्रण कार्यालयाच्या कठीण परिस्थितीवर उपाय शोधण्यासाठी ही विशेष सभा बोलावण्यात आली होती. 14 जुलै 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री असताना आजारी पडलेल्या संत गाडगेबाबांना जाऊन भेटले. 15 जुलै 1904 रोजी पाचवळ येथे चांगदेव खैरमोडे यांचा जन्म झाला. 15 जुलै 1921 रोजी कोल्हापूरचे महाराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी महार वतनची गुलामी संपविली. 15 जुलै 1946 रोजी पुण्यात सुरू असलेल्या मुंबई विधान परिषदेच्या अधिवेशनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाला अनुसरून अनुसूचित जाती महासंघाने आपल्या राजकीय हक्कांसाठी संघर्ष सुरू केला. 16 जुलै 1927 रोजी महाडमध्ये अस्पृश्य बांधवांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली कुलाबा येथे 1000हून अधिक लोकांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये आपल्या भावांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध केला गेला. उच्चवर्णीयांच्या अशा पाशवी वर्तनाविरोधात शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वयंसेवकांची यादी तयार करून निधी जमा करण्याचा निर्णय घेतला. सुमारे 350 रुपये जमा झाले.
16 जुलै 1942 रोजी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 17 जुलै 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर APA यांना दिलेल्या मुलाखतीत म्हणाले होते की, इतर कोणत्याही देशाप्रमाणे भारताची प्रगती व्हावी अशी आमची इच्छा आहे. आम्हाला प्रगतीचा मार्ग अडवायचा नाही. आम्हाला फक्त भविष्यातील भारतात आपले स्थान संरक्षित करायचे आहे. 18 जुलै 1942 रोजी सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरला पोहोचले. नागपूरच्या स्टेशनवर बाबासाहेबांचे स्वागत केले गेले. नागपूरच्या मोहन पार्क येथे विशेष तयार पेंडॉलमध्ये दुपारी 3:30 वाजता भारतीय दलित वर्ग परिषदेचे तिसरे सत्र सुरू झाले. या परिषदेला मार्गदर्शन करताना बाबासाहेब म्हणाले की, जर लोकशाही संपली तर आपला विनाश होईल. 19 जुलै 1926 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजरत्न नावाच्या मुलाचा मृत्यू झाला. 19 जुलै 1937 रोजी मुंबई विधानसभेचे सदस्य म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शपथ घेतली. 19 जुलै 1954 रोजी बर्मामधील म्हणजे सध्याच्या म्यानमारमधील बौद्ध परिषदेत बाबासाहेबांनी भारतातील बौद्ध धर्माच्या प्रचारार्थ मोहिमेचा प्रस्ताव मांडला. 20 जुलै 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई येथे बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना केली. शिक्षित करा, संघटित करा, संघर्ष करा हे या सभेचे घोषवाक्य होते. 20 जुलै 1942 रोजी नागपूरमधील मोहन पार्क येथे विशेष तयार केलेल्या पेंडॉलमध्ये भारतीय दलित वर्ग महिला परिषदेचे दुसरे अधिवेशन संपन्न झाले. या परिषदेस मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, महिलांनी मिळविलेल्या प्रगतीच्या प्रमाणात मी समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करतो. I measure the progress of community by the progress which women have achieved.
21 जुलै 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळामध्ये अधिकाराचा स्वीकार केला. तसेच ताजमहल हॉटेलमध्ये राष्ट्रीय सिमेन्स युनियन अध्यक्ष आणि सदस्य, भारत सरकार यांच्या सन्मानार्थ दिलेल्या टी पार्टीमध्ये बोलताना कामगारांचे सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आश्वासन दिले की, भारतातील कामगार वर्गाचे जीवनमान सुधारण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. 21 जुलै 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री असताना त्यांनी औरंगाबाद येथे भेट दिली. 22 जुलै 1942 रोजी भट्ट हायस्कूल, मुंबई येथे रात्री समता सैनिक दलाच्या कार्यक्रमात आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले होते की, देशाच्या स्वातंत्र्याच्या माझ्या इच्छेसाठी मी कोणासमोरही झुकत नाही. मित्रांनो, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज संमत करण्यासाठी संविधान सभेने एक समिती स्थापन केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा या समितीचे सदस्य होते. 22 जुलै 1947 रोजी भारताच्या राष्ट्रध्वजामध्ये बाबासाहेबांच्या विचाराने अशोक चक्र जोडून तिरंगा ध्वजास मान्यता देण्यात आली. त्यामुळे भारताचा तिरंगा ध्वज चार रंगांमध्ये बदलला गेला. चौथा रंग म्हणजे निळा आणि तो म्हणजे अशोक चक्राचा. 23 जुलै 1950 रोजी औरंगाबाद येथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी आपल्या भाषणात महाविद्यालय आपली उच्च परंपरा कायम ठेवेल अशी आशा व्यक्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश दिला की, शूर व्हा, सामर्थ्यवान व सहनशील व्हा. 24 जुलै 1917 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्याचा आदेश काढला. 24 जुलै 1921 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरातील दान केलेल्या रंकाळा या जागी नाभिक स्टुडंट्स वसतिगृह सुरू करण्यात आले.
24 जुलै 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लोकांना ठामपणे सांगितले की आपण हिंदुत्व सोडल्यास आपल्या समुदायाच्या राजकीय हक्कांवर परिणाम होणार नाही. 25 जुलै 1950 रोजी रॉयल एशियाटिक सोसायटी, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्याख्यान झाले. 25 जुलै 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की, एक मोठा समुदाय असूनही आम्हाला अनेक दशके मूलभूत न्याय नाकारला गेला. आमच्यावर अत्याचार करण्यात आले. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले गेले. आम्हाला दोन्ही बाजूकडून सहानुभूती मिळाली नाही. आम्ही न्याय आणि चांगुलपणा शोधला आहे. चला, आपण त्यांना मिळवण्याचा प्रयत्न करूया. 26 जुलै 1902 रोजी कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी सरकारी सेवेतील 50% पदे आरक्षित करण्याचे आदेश जारी केले. 26 जुलै 1943 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेतील वादविवादात नुकसान भरपाई विमा विधेयक आणि भारतीय बॉयलर दुरुस्ती विधेयकावर चर्चा केली. 27 जुलै 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेमध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटी ॲक्ट विधेयक क्रमांक 1 वर चर्चा केली. 27 जुलै 1928 रोजी सातारा तालुक्यातील एका खेड्यातील महार जातीच्या एका व्यक्तीचा खटला चालविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा येथे पोहोचले. मित्रांनो, महिला कामगारांना गर्भवती असताना प्रसूती रजा मिळावी या विषयावर 28 जुलै 1928 रोजी बॉम्बे विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली. त्या चर्चेत महिला कामगारांना प्रसूती रजा जी पगारी असेल अशी मिळाली पाहिजे असे ठाम मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडले. आज महिलांना जे अधिकार मिळाले आहेत ते बाबासाहेबांमुळेच मिळाले आहेत.
29 जुलै 1933 रोजी कन्हान नदीला महापूर आला होता. यामध्ये कामठी शहरातील 40 अस्पृश्यांची घरे वाहून गेली, जमीनदोस्त झाली. अशावेळी बाबू हरदास यांनी स्वतः पुढाकार घेऊन या पूरग्रस्तांना निवारा दिला. 29 जुलै 1944 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे अनुसूचित जाती सुधार trust, schedule caste improvement trust स्थापना केली. 30 जुलै 1930 रोजी मराठवाडा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 31 जुलै 1933 रोजी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये पुणे करारावर चर्चा करण्यात आली. 31 जुलै 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धुळे येथे भाषण झाले. 31 जुलै ते 2 ऑगस्ट 1937 या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते. 31 जुलै 1941 रोजी भारत मंत्री कर्नल अमेरी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तार प्राप्त झाली. यामध्ये बाबासाहेबांनी लिहिले होते की दलित वर्ग स्वतःला व्हाईसरायच्या पुनर्गठित कौन्सिलमधून वगळण्याला घोर अपमान आणि विश्वासघात मानतो. मला दलित वर्गासाठी न्याय हवा आहे. मी तुम्हाला चेतावणी देतो की दलित लोक परिषदेत त्यांच्या प्रतिनिधित्वाचा अधिकार सोडण्यास तयार नाहीत. कौन्सिलचा एक सदस्य वाढविण्यात कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.